आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. प्रसन्न ऑटिझम सेंटरचे उल्लेखनीय कार्य, स्वमग्न मुलांसाठी रोटरी क्लबचे सहाय्य. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी बीडमध्ये शेतकऱ्यांचा रस्ता रोको आंदोलन. युवा स्वाभिमानी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कृषी अधीक्षकांच्या अंगावर फेकले बोगस बियाणे. आणि पुण्यात 2.5 ते 3 कोटी रुपयांच्या ठेवी बुडवून सोने व्यापारी फरार. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरा बुद्रुक गावातील धक्कादायक प्रकार समोर आलाय. शाळेतील 2022-23 मध्ये बांधकाम केलेल्या इमारतीच्या छताला गळती लागल्यानं बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. संबंधित इंजिनियर व ठेकेदार यांच्यावर कारवाई होईल की नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या पालकांना पडलाय. या प्रकरणी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं चौकशीची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा उपोषण करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
माझं नाव मोहम्मद साबीर सौदागर, मुरा जिल्हा परिषद शाळा समिती अध्यक्ष. मी या शाळेचा समिती अध्यक्ष या नात्याने सांगतो की माझ्या शाळेचं जे स्लॅब आहे तो स्लॅबवर पाणी साचलेलं आहे आणि पाणी खाली टपकत आहे. तो पाणी एवढं फार टपकत आहे की ते पूर्ण शिलिंग पडायची भिंती निर्माण झालेली आहे. ते पोपडे कधीही भविष्यात पडू शकतात. त्याचे वारंवार इंजिनियर साहेब, राठोड साहेब, ठेकेदार अजिंक्य घोगरे साहेब यांना वारंवार सूचना दिल्या की ते फ्लोरिंग करून द्या, पण ते उडवाउडवीचे उत्तरं आपल्याला मला देत आहेत. अजून शासनाने कोणी त्याच्याकडे कोणी दखल घेऊन नाही राहिलं. आणि मी शासनाला हे एक चेतावणी देतो की हे शाळेचं काम लवकरात लवकर फ्लोरिंग न झाल्यास मी माझ्या विद्यार्थ्यांचा भविष्य धोक्यात घालू शकत नाही. मी त्या विद्यार्थ्याला शाळेत पाठवत नाही आणि त्या पोरीले 123 विद्यार्थ्यांचा भविष्य या शाळेत आहे. तर हे काम लवकरात लवकर शासनानं नाही केलं तर मी पुढची माझी वाटचाल आंदोलनाची आहे. मी पूर्ण 123 विद्यार्थी पंचायत समितीत अंजनगाव तिथं नेऊन उपोषणाला बसणार आहोत.
पुण्याच्या धायरीतील रायकर मळा येथील विष्णू दहिवळ या सराफानं सर्वसामान्य कष्टकरी महिलांच्या ठेवी घेऊन पळ काढल्याची घटना उघडकीस आली आहे. धायरी परिसरातील अनेक महिलांनी विश्वासानं या सराफाकडे सोन्यात गुंतवणूक केली होती. मात्र हा सराफ 2.5 ते 3 कोटी रुपयांची फसवणूक करून पळून गेल्यानं कष्टकरी महिलांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश जानकर यांनी.
धायरी येथील रायकर मळा परिसरातील हे आपण जे समोर ज्वेलर्स बघतोय, या ज्वेलर्सचे मालक कृष्णा दहिवाल यांनी तब्बल 2.5 कोटी रुपयांची सर्वसामान्य कष्टकरी महिलांची फसवणूक केलेली आहे. भिशीच्या नावाखाली महिला दर महिना या ज्वेलर्समध्ये भिशीचे पैसे साठवत होत्या, परंतु 10 वर्ष या इसमाने इथं व्यवसाय करून लोकांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्या पूर्ण रकमेसह दुकान आणि घर विकून फरार झाला आहे. याच्यापूर्वी फरार होण्यापूर्वी या व्यक्तीने एक बनावट दरोड्याचा बनाव रचला होता आणि त्या बनावानंतर हा बनाव उघडकीस आल्यानंतर हा जो सदर दुकान मालक आहे तो फरार झालेला आहे.
गेल्या 10 वर्षांपासून या व्यावसायिकाचे धायरी भागात सराफाचे दुकान असून तो सोन्यात गुंतवणुकीचं आमिष दाखवून महिलांच्या ठेवी स्वीकारत होता. महिनाभरापूर्वीच त्यानं स्वतःच्या सराफ दुकानावर दरोड्याचा बनाव रचला होता. पोलिसांनी तो उघडकीस आणला. मात्र हा व्यावसायिक फरार झाला असून त्यानं फरार होण्यापूर्वी आपले दुकान आणि घर विकून टाकल्याची माहिती मिळतेय. ठेवीदार महिलांनी पोलीस तक्रार दाखल करून लवकरात लवकर त्याला अटक करण्याची मागणी केली आहे.
माझं नाव मंदा भाऊसाहेब घुले आहे. आम्ही जाधवनगरला राहतो. की दहिवळ जे आहे, विष्णू दहिवळ आहे, यांनी आमची एवढी मोठी फसवणूक केली आहे. माझी जवळजवळ आज 9 लाखाची रक्कम आहे त्याच्याकडे. ओके. आम्ही सोनं तारण म्हणजे सोनं ठेवलेलं होतं त्याला. आत्ता आम्ही आल्याच्याही नंतरून म्हणलं होतं, तर तो म्हणला की दुकान चालू होणार आहे, की दुपारून चालू होणार आहे, इकडून चालू होणार आहे असा बोलला. मी मीडियाला एवढंच सांगेन की आमचं सोनं ना म्हणजे आमची रक्कम आम्हाला मिळाली पाहिजेत, कारण तर आम्ही हातावर म्हणजे काम करून जगणारी माणसं आहेत, कारण तर आमचं हातावरचं पोट आहे. असं नाही की आम्हाला कुठला नोकरीचा पैसा आहे किंवा असं काही, मी भाजीचं काम करते. त्याच्यामुळं आम्हाला घ्यायला न्याय मिळालाच पाहिजेत, कारण तर दहिवळ तुम्ही कुठूनही शोधून आणा, पण त्याला शोधून आणा आणि आम्हाला न्याय द्या, कारण तर आमची रक्कम लई मोठी, माझे 9 लाख रुपये आहेत सगळे.
साधारणतः किती वर्षापासून हे दुकान सुरू आहे ताई?
म्हणजे हे जवळजवळ 10-12 वर्ष झालं आम्ही ते दुकान इथं होतं. त्याच्यामुळं म्हणजे आमचं पण असं विश्वास होता, कारण ते जसं दुकान आहे तसं म्हणजे आम्ही सोनं करत पण होतो त्यांच्याकडं आणि असं ठेवत पण होतो.
साधारणतः किती म्हणजे किती रक्कम असेल ताई अंदाजे?
पूर्ण रक्कम तर सगळ्या महिलांची मिळून म्हणजे आतापर्यंत तर 2 ते 2.5 कोटीची झालेली आहे. आणि काही महिलांना माहिती नाही अजून, म्हणजे ह्याच्यापेक्षा म्हणजे 4 ते 5 कोटी रक्कम सगळी त्यांनी एवढी रक्कम घेऊन की तो फरारी झालाय.
रामटेक गोंदिया राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 वरील देव्हाडी उड्डाण पुलाच्या अप्रोच मार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे झाले. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना गंभीर धोका निर्माण झाला असून छोटे मोठे अपघात होत आहेत. उतारावरच खड्डे असल्यानं वेगात येणाऱ्या वाहनांना ब्रेक लावणं कठीण जात आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत बांधकाम विभागाला तातडीनं खड्डे दुरुस्तीची मागणी केली आहे.
संजय रामाजी वाट आहे, इथं माझ्या साईडला दुकान आहे. मी तिथं बसून बघतो ते की एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत, भरपूर मोठे पडलेले आहेत. खड्ड्याने पाणी भरल्यामुळे दुचाकीवाला येतात, पण ते कसं समजूत नाही पडत त्यांना गड्डा आहे म्हणून इथं ना ते कितीकदा इथं पडलेले आहेत. माझ्यासमोर 2-4 जण पडलेले आहेत. मी सरपंचला बी कंप्लेंट केलं, म्हणजे सगळे जण 2-4 जण फोन लावून याचं सगळ्याचं लक्ष नव्हतं कोणाच्या जीवात. मागणी काय नाही, आमची फक्त खड्डे भराने जे काही रेलिंग पडलेली साईड याची ते करा, काय होईल काय तर कोणाची जीवहानी नाही नको व्हायला पाहिजे काही.
गेले 200 दिवस मी गप्प होतो, कारण नसतानाही अनेक जण माझ्या विरोधात बोलत होते, मात्र मी कुणाच्याही विरोधात बोललो नाही. मी 25 वर्ष राजकारणात असून कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीयेत, असं मत बीड येथील विद्यार्थिनी लैंगिक छळ प्रकरणानंतर माध्यमांसमोर बोलताना आमदार धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलंय.
एक लक्षात घ्या, कदाचित आपल्याला माहीत असेल, मी 200 दिवसानंतर आज मीडियाशी बोलतोय, पब्लिकमध्ये बोलतोय. ज्या वेळेस माझ्यावर इलेक्ट्रॉनिक म्हणजे मीडियाचं ट्रायल चालू होतं, हालाकी त्या घटनेत माझा कुठेही कसाही संबंध नव्हता, ते बोलत होते, पण त्यांच्या कुणाच्याही विरोधात मी बोललो नाही. कारण सत्य काय हे मला माहिती आहे आणि सत्य बाहेर येईल, कारण आपल्या हातून असं कृत्य कधी घडणार नाही. मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाहीत. फेम असॅसिनेशनचं काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही. 25 वर्ष मी राजकारणात आहे. 25 वर्षात मी कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीत. 5 वर्ष विरोधी पक्ष नेता होतो, कधीच कुणावर खोटे आरोप पुराव्याशिवाय कधी केले नाहीत. आणि कधी खोटे आरोप मी केले म्हणून मीही बदनाम झालो नाही, माझ्यावरही आरोप झाले नाहीत. पण हेच ते आहेत जे इथं येऊन बोलले की माझ्यावर राजकीय आरोप करून हे येणाऱ्या काळात उघडं पडणार आहे.
यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातील बोरी अरब गावाजवळ अडाण नदीच्या पुलावर 27 कोटी रुपये खर्चून उड्डाणपूल बांधण्यात आलंय. उड्डाणपूल आणि पोहोच मार्गाच्या कामाचं लोकार्पण आज यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते झालं. गेल्या काही दिवसांपासून नागरिकांना प्रतीक्षा असलेला हा पूल वाहतुकीस खुला झाल्यानं पूरस्थितीमध्ये होणारी गैरसोय आता होणार नाहीये. परिसरातील नागरिकांना आता वाहतुकीची उत्तम सुविधा निर्माण झाली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित घडामोडी. पुण्यातील प्रसन्न ऑटिझम सेंटर गेली 25 वर्ष वेगवेगळ्या थेरपीच्या माध्यमातून स्वमग्न मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करते. जे विद्यार्थी शालेय शिक्षणात प्रगती करू शकत नाहीत अशा मुलांना स्वावलंबी बनवण्यासाठी व्यावसायिक शिक्षण देण्याचा प्रयत्न सेंटरमार्फत केला जातोय. या सत्कार्याला हातभार लावण्यासाठी रोटरी क्लबनं प्रसन्न ऑटिझम सेंटरला लॅमिनेशन मशीन, आटा चक्की अशा वेगवेगळ्या व्यावसायिक गोष्टींची मदत केली आहे. स्वमग्न मुलांसाठी Rotary Club of Pune Pristine कायम पुढाकार घेत राहील असं क्लबकडून सांगण्यात आलंय. पुण्याच्या कोथरूड भागातील जयपूर ज्वेलर्सचे मालक अरविंद सोमण यांची तब्बल 36,70,000 रुपयांची फसवणूक झाली आहे. याबाबत त्यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवूनही गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी विलंब केलाय. यातील आरोपींना तात्काळ अटक करून मुद्देमाल मिळवून द्यावा अशी मागणी करत सोमण यांनी कोथरूडमधील पौड फाटा पोलीस चौकीसमोर धरणे आंदोलन सुरू केले. जोपर्यंत पोलीस आरोपींना अटक करत नाहीत तोपर्यंत हे धरणं आंदोलन सुरू ठेवणार असल्याचं सोमण यांनी माध्यमांना सांगितलंय.
ओके.
तर थोडक्यात की हे प्रकरण घडलं कसं, की याच्यात काय लिगल प्रोसेस फॉलो केली नाही?
2018-19 पासून जो आरोपी आहे सुधीर विठ्ठल निवळकर, तो माझ्या ओळखीचा होता. दुकानात यायचा जायचा, सोनं खरेदी करायचा, थोडं उधार बी ठेवायचा, नंतर पैसे देऊन टाकायचा. परंतु 2023 मध्ये त्याच्या पोरगी सानिध्या निवळकरचं लग्न होतं. त्या टायमाला त्यांनी माझ्याकडनं 121 ग्रॅम सोनं, तर अंदाजन 12 तोळे सोनं नेलं. पैसे देतो असं सांगितलं 2 दिवसात 3 दिवसात, परंतु दिले नाही. जमीन विकून तुझे पैसे पूर्ण क्लिअर करणार असं आश्वासन दिलं. त्याच्यानंतरनं 6 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारी 2025ला दोनदा त्यांनी सोनं नेलं आणि तसंच सांगितलं की व्यवहार पूर्ण झाल्यानंतर तुझे सगळे पैसे क्लिअर करून टाकतो, देऊन टाकतो, तुझा फायदा बी करून देतो, तू एवढे वर्ष माझ्यासाठी थांबलाय, तुझा भरपूर फायदा करून देतो जमीन विकल्यानंतर. परंतु पैसे दिले नाही. आम्ही तक्रार केली, महिना दीड महिना झाला तक्रारी अर्ज केला होता, त्याच्यात काय होत नव्हतं. आम्ही आंदोलनचा इशारा दिलता CP ऑफिसच्या बाहेर. त्या टायमाला CP साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं. DCP साहेबांना सांगितलं की गुन्हा दाखल करून घ्या 2-3चे संभाजी कदम साहेब. गुन्हा दाखल केला, परंतु अद्याप अटक करत नाही उत्तमनगर पोलीस स्टेशनवाले. आणि हे बी सांगत नाही कधी अटक करणार, काय करणार. आणि सोनं गेलेलं आहे, सोनं द्यायचं रिकव्हरीचं काय बोलत नाही. टोटल 407 ग्रॅम सोनं आहे, अंदाजन 36,70,000 रुपये किंमत आहे.
मनमाड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी दररोज धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसला नेहमीच उशीर होत असल्यानं चाकरमान्यांनी संताप व्यक्त केलाय. याविरोधात प्रवासी संघटनांच्या वतीनं मुख्य परिचालन अधिकाऱ्याकडे तक्रार करण्यात आली आहे. या रोजच्या त्रासाला कंटाळून रेल्वे प्रवासी संघटनेनं यापुढे पंचवटी एक्सप्रेसला विलंब झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा मागणीसाठी आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील धायगुडा पिंपळा गावाजवळ शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्थानिक शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. आज सकाळपासूनच मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेल्या शेतकऱ्यांनी महामार्ग रद्द करण्याची मागणी करत शेतकऱ्यांवर अन्याय बंद करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी आणि त्यांचे कुटुंब देखील आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी पोलिसांनी अनेक शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळते.
नक्कीच एकूणच या सरकारची भूमिका जर बघितली तर शेतकरी विरोधी भूमिका या सरकारनं सुरुवातीपासून घेतलेली आहे. शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं बळाचा वापर करून आंदोलन चिरडता येईल, अधिकाऱ्यांनी पण धमकी देऊन अगदी नको त्या प्रकारच्या गावागावामध्ये घुसून मारण्याच्या धमक्या अधिकारी सुद्धा शेतकऱ्यांना देत आहेत. हा पोलीस बळाचा वापराचा अतिरेक नक्की महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि याच्या विरोधामध्ये शेतकरी एकजूट होऊन या सरकारच्या विरोधामधला शेतकरी लढा आणखी तीव्र होईल अशा प्रकारची परिस्थिती आम्हा सगळ्या शेतकऱ्यांना वाटते आहे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. अमरावती जिल्ह्यात गेल्या 1.5 महिन्यात प्रतिबंधित HTBT बियाणांच्या 11 बोगस कंपन्यांवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र तरी देखील अजित 155 5G F1 HTBT या बोगस कपाशी बियाणांची विक्री सुरूच असल्यानं शेतकऱ्यांची फसवणूक होतीये. त्यामुळे संतापलेल्या युवा स्वाभिमानी पक्षाच्या वतीने जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी आक्रमक होत थेट कृषी अधीक्षकांच्या अंगावर बोगस बियाणे फेकत निषेध केलाय. आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने संघटनात्मक तयारीला सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून युवा सेना पुणे महानगर प्रमुख हे नवीन पद निर्माण करत त्याची जबाबदारी राजेश पळसकर यांच्यावर सोपवण्यात आली आहे. पळसकर हे पुण्यातील आक्रमक आणि कार्यक्षम नेते म्हणून ओळखले जातात. काही महिन्यांपूर्वी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटातून बाहेर पडत शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यांच्या नावाचा विचार यापूर्वीपासूनच महत्त्वाच्या जबाबदारीसाठी होत असल्याची माहिती मिळते.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझी पुणे महानगर अध्यक्षपदी निवड केली. मागील काही वर्षापासून मी संघटन या विषयात माझं अतिशय चांगलं काम मी या ठिकाणी करत आलो आहे. युवा सेनेमध्ये मी बरेच वर्षापासून आणि भारतीय विद्या सेनेत देखील बरेच वर्षापासून काम केलेलं आहे. संघटनेचा अनुभव माझा, संघटना बांधणीचा अनुभव माझ्याकडे खूप चांगला असल्यामुळे माननीय शिंदे साहेबांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली. भविष्यात जे पुणे शहरामध्ये युवा सेना जास्तीत जास्त सक्षम करण्याचं काम मला या ठिकाणी सोपवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शाखा शाखांमध्ये आणि घरात तळागाळात युवा सैनिक निर्माण करायचे, तसेच सर्व महाविद्यालयामध्ये युवा सेनेचे कॉलेजचे युनिट्स ओपन करायचे आणि पुणे शहरामध्ये युवा सेना संघटनाचं एक मोठं जाळं उभं करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि इथून पुढे आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून माननीय शिंदे साहेबांचं कार्य असेल, शिवसेनेचं कार्य असेल, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी प्रयत्न करणार आहोत.
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर 13 आखाड्याच्या साधू महंतांनी नाशिक येथील संत समागम कार्यक्रमात कुंभमेळ्याबाबत आपले विचार व्यक्त केलेत. सनातन संतपंथ संप्रदायातर्फे आगामी कुंभमेळा यशस्वी करण्याच्या उद्दिष्टाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील शैव आणि वैष्णवांच्या आखाड्यांचे अनेक वरिष्ठ साधू महंत यावेळी उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.